बेंबळा प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. यवतमाळ जिल्ह्यातील बाभूळगाव तालुक्यातील बेंबळा नदी धरण प्रकल्पाचे दोन दरवाजे दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 12 वाजता उघडण्यात आले. दरवाजा क्रमांक 2 व 20 हे दोन दरवाजे 20 सेंटीमीटर अंतराने उघडले असून त्यामधून 50 दलघमी प्रति सेकंद प्रमाणे पाण्याचा विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने धरणाच्या जलाशयाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली असून आजच्या घडीला जलाशयात 266 मीटर इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. आगामी काळात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यास आणखी दरवाजे उघडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बेंबळा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून बेंबळा नदी प्रकल्प अधिकारी परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.